ओम नमः शिवाय.
शिवाय नमः नमः शिवाय.
शिवाय नमः ओम नमः शिवाय.
शिवाय नमः नमः शिवाय.
ओम शिवाय नमः ओम नमः शिवाय.
शिवाय नमः नमः शिवाय.
ओम शिवाय नमः ओम नमः शिवाय.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
ओम शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
ओम शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
शिव ओम शिव ओम
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम.
सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. महात्मा
बसवेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
पंचाचार्य महाराज की जय.
सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
महाराज,
संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज
की जय. श्री शिवानंद शिवाचार्य महाराज की जय.
वैराग्य निधी अक्का महादेवी
महाराज की जय.
त्रैलोक्य संवराल्लेख समल्लेख नृत्ये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगां तां धर्मजानिं शंभो प्रणमामि परां शिवाम्. वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतपितरौ वंदे पार्वती परमेश्वर. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करू. अखंड शिवनाम सप्ताहातील बराच वर्षापासून निरंतर एक परंपरा जोपासलेले फिफ्टी इयर्स, पन्नास वर्ष ना, पन्नास वर्षाचा निरंतर दीर्घकाळ आनंदाचा सोहळा, सुखा सोहळा सुखाचा म्हटल्याप्रमाणे निरंतर आपण करत आलात. त्याचप्रमाणे आज वेळात वेळ घेऊन आपल्याकडे आमच्या उपस्थिती झालेली आहे. तुळजापूर डिस्ट्रिक्ट मध्ये आपला कार्यक्रम आहे उद्या, प्रसादाचं कीर्तन ठेवलेले आहे. तर मी किती कीर्तनकार नाही तरी सुद्धा जबरदस्ती कीर्तन माझं ठेवत आहेत. असो, तर कीर्तन करण्यासाठी संगीताची गरज आहे, कंठाचा गरज आहे. आणि अशा प्रकारे संगीतकार जे कलाकार आहेत त्या कलाकारांचा सहयोगानं चार गोष्टी उभा टाकून बोलायचं असते. तरी कसंही करून वेळात वेळ घेऊन आप्पा आपल्याकडं दोन शब्द का व्हायना परंतु येऊन आशीर्वाद देऊन तुम्ही जा असं म्हणून कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा आग्रह असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही आलेले आहोत. बघा जसं जुळून आलेले आहेत, आल्यावर बरोबर पत्रोली चालूच, आल्याबरोबर ठेवलेत पत्री माझ्या समोर, सगळं पंक्ती उठल्यावर येऊन मतलब करणार आहे. मी म्हटलं पंक्ती चालू आहे आता सुधरून घेऊ म्हणून मी म्हटलं ह्या कार्यकर्त्यांना आता घेतो. तर किती वेळापासून तुम्ही या ठिकाणी बसून आहात मला माहित नाही. शिवकथा आतापर्यंत शिवकथा झाला असेल तरी जास्त वेळ न घेता तर अत्यंत प्रेमाच्या पोटी अंतःकरणपूर्वक जो भक्तिभाव भक्त ठेवलेले असतात त्यावेळेला वेळाचा भान राहत नाही, वेळाचा पत्ता लागत नाही. एक वेळ विकारामध्ये पत्ता लागत नाही, एक वेळ पत्ता खेळण्यामध्ये वेळ कळत नाही, एक वेळ भक्ती भावनानं जो श्रवण करणारा भक्त जो आहे ना, ईश्वराच्या गोडी लागलेले भक्ताला ते वेळ गेलेले त्याला कळत नाही. तसा अवस्था तुमच्या या नागरजांब या गावामध्ये या ठिकाणी आम्ही पाहतो. तर आनंदाचा सोहळा तुम्ही पार पडत आहात. तेवढा वेळ बसून सुद्धा कुठल्या प्रकारचा थकवा तुमच्या चेहऱ्यावरती आम्हाला दिसत नाही. बहाणा लागते माणसाला, कुठल्याही कामाला बहाणा लागतो. बहाणा करणारे भरपूर आम्हाला भेटतात, परंतु या ठिकाणी बहाणा नाही. बघा, शेतातून थकून आलेले जो वडील भयानक थकलेले असतात, राबून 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 आता देवा आता अंतराळावर थोडं पडावं म्हणून ते विचार घेऊन येतो आणि स्वागत करणारे जी पत्नी सुचिरभूत होऊन त्रिपुंड्र धारणा करून फर्स्ट क्लास टिळा लावून आणि छोट्याशा बाळाला काकेत घेऊन येऊन हसत हसत त्यांनी आल्याबरोबर दिवसभर केलेले थकवा त्या दोघांचा चेहरा पाहिल्याबरोबर आळस निघून जाते. आला का लक्षात? आल्याबरोबर तुमचं स्वागत वेगळं असेल तर तसं बी स्वागत करणारे लोक राहतात हो. आता थकलेले माणूस नसून ऊर्जावान माणूस आला तरी सुद्धा काही लोकांचा चेहरा बरोबर थकवा येते. तसा चेहरा करू नका, कारण भयानक राबून आलेले असतात. म्हणून घरात त्यांच्या सेवाही तेवढाही अनिवार्य आहे. म्हणून कितीही आपल्या पोटी दुःख असलं तरी सुद्धा बिलकुल बिलकुल दाखवून घ्यायचं नसते. बऱ्याचशा ठिकाणी मी एक घटना सांगितलं तर वेळाचा अभाव असेल तर मी जास्त सांगू शकत नाही, तरी एक पाच मिनिटामध्ये माऊलीचा प्रती निष्ठा बाळगणारे संत शिरोमणी मन्मथ माऊली आपल्या अख्खा महाराष्ट्र भूमीमध्ये एक जय जयकार आपण करत राहतो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर अनेक भक्तांच्या मनोकामना पूर्ण होत असलेले आम्ही प्रत्यक्ष पाहिलेले आहे. मी तर प्रत्यक्ष अनुभव घेतलेले अनेक घटना त्या ठिकाणी मी पाहिलेले आहेत, मी अनुभव घेतलेले आहेत. जाज्वल्यमान संजीवनी समाधी, त्या समाधीचा सानिध्यात प्रतिवर्ष सेवा करण्याचा संधी माझ्या जीवनामध्ये त्या ठिकाणी प्राप्त होत आहे. तर असाच या वेळेला माझा प्रवचन सायंकाळच्या वेळेला दरवर्ष दर दिवस त्या ठिकाणी असतो. असा हा प्रवचनाचा वेळ आहे. सगळे निवांत तुमच्यासारखं बसलेले आहेत आणि इथं कर्णा म्हणून गाव आहे, कर्णा आहे ना इथं जवळ, त्या कर्णाचे भक्त काही भजन मंडळी आपल्यासारखं येऊन वास्तव्य झाले होते आणि आनंदानं श्रवण करत होते. लक्षपूर्वक ऐका, हे आपला जो कार्यक्रम आहे ना, कथा नाही. आतापर्यंत तुम्ही शिवकथा ऐकलेले, शिवकथामध्ये घडलं न घडलं हे ऐकूही गोष्टी आहे, परंतु आपल्या प्रत्यक्ष जीवनामध्ये घडलेली घटना, जिवंत घटना आपल्या समोर मी मांडतो. तर अचानक हो म्हणून आवाज आला त्या ठिकाणी. रोधन, एकदम मोठा रोधन. रोधन कधी कधी होतो, मोठा घटना घडल्यानंतर रोधन होतो. कधी कधी चोर पडला तर त्या ठिकाणी रोदन होते, किंवा कोणत्या मृत्यू झाला तर रोदन होत असते, किंवा अघटित घटना घडलं तरी सुद्धा माणूस रोदन करतो. तसं एकदम रडत असलेले मातांना मी पाहिलं, काय झाले काय झाले काय झाले? तर जवळजवळ चार वर्षाचा लेकर असेल, त्या लेकराला उचलून आणून माझा पलंगावरती असंच बसलेले होतो, पलंगावरती फेकून टाकले. तर लोक म्हणाले, अप्पा श्वास गेले त्याचे, त्याचा आस शिल्लक नाही, आता काय करणार आहे तुम्ही? कधी ना कधी हे श्वास कधी ना कधी जाणार आहे. कोणा दिवस येईल कैसा, नाही देहाचे भरोसा, देहाचा भरोसा नाही. परंतु मी म्हंटल, देहाचा भरोसा नाही, मन्मथ माऊलीच्या प्रती माझा अनुष्ठान केलेले जो फळ त्याच्यावर माझा भरोसा आहे, बिलकुल काळजी करायची गरज नाही म्हणून मी म्हंटल. तर अंतःकरणपूर्वक सर्वांनी त्यांच्या गुणगान करणं जरुरी आहे. या ठिकाणी आस्था घेऊन आलेले मातांचा झोळी खाली जाता कामा नये म्हणून त्यांना मी म्हंटल, सांगितलं, संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की हर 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 हर. चार पाच वेळ असा आम्ही जय जयकार केलो. खरोखर तुम्हाला पाहतो सांगतो तर डोळ लेकरू उघडलं. हे आहे मन्मथ माऊलीचा संजीवनी समाधी. तर मी कधी म्हणतो, कलियुगात कामधेनू कल्पवृक्ष कुठं आढळणार आहे? संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. संगण बसव शिवाचार्य महाराज की.
श्री गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज की.
ओम नमः शिवाय. आता संगम झाल्यामुळं आम्ही काही सोडणार, कारण चार्जिंग भेटल्यावर कशाला सोडायचं? डिस्चार्ज झाल्याबरोबर काय करतो आपण? मोबाईल अजून चार्ज करण्यासाठी महाराज आले. शुगरचं तुमचं झाले का? फार सुंदर कीर्तन करतात आप्पा. तर अंतःकरणपूर्वक त्यांच्या सेवा चालू आहे. निस्वार्थ सेवक आहे. काय काही महाराज लोक पैसा बांधून येतात कीर्तन करायला, आपल्या गुरुमाऊली तसं नाही. तुम्ही दिलं तर काय, ना दिलं तर काय, तेवढा सेवा त्यांचा आहे. तर असो सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊलीचा सानिध्यामध्ये माऊलीचा सेवा भरपूर लाभलेली आहे. कारण तेवढा महान संतांचा सानिध्यात ज्यावेळी या लेकरांच्या वाढ होत असत म्हटलं तर त्याला काही किंमत करता येत नाही. तसा हा एका मोठा आपल्या समाजामध्ये संगन बसवा महास्वामीजी आम्हाला आढळलेले आहेत. परवा परवा त्यांच्या आम्हाला भेट झाला होता. तर असो, तर या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हणजे ಕೊರಡು ಕೊನರುವುದಲ್ಲ ಬರಡು ಹಯನಾಗುವುದಯ್ಯ, ವಿಷವು ಅಮೃತಾಗುವುದಯ್ಯ. त्यांच्या इच्छा असेल तर काय होणार नाही. म्हणून तेवढंच न सांगता तुम्हाला सांगतो, अचानक हंगरगाला माझा कार्यक्रम होतो. हंगरगामध्ये हेच घटना मी सांगत असताना त्या करण्याचा भक्त उभा टाकला त्या ठिकाणी. आप्पा तुम्ही अर्धा सांगितले म्हटले, पूर्ण काय आहे काय नाही, पूर्ण काय नाही, तुमच्या आशीर्वादाना ते लेकरू तर जिवंत झाले, परंतु एमडी डॉक्टर झालेले आहे म्हणून म्हटले. आता दिल्लीला तो एमडी आहे. कर्णाचा पोरग तुम्ही विचारून पहा, हे आहे मन्मथ माऊलीचा संजीवनी समाधीचा सोहळा. म्हणून अशा माऊलींच्या नावाने या ठिकाणी आपण अखंड शिवनाम सप्ताह करत आहोत. भाग्यशाली आहात ज्यांच्या जीवन पन्नास वर्ष या काळात या सेवा लाभलेली आहे. तुमच्या जीवनातील मोठा गाठोडा, गाठोडा म्हणतात ना, गटोडा, जीवनातील मोठा गाठोडा म्हणजे शिजोरी. हा शिजोरी, या ठिकाणी शिजोरी तुमचा तिजोरी की शिदोरी, शिदोरी, बरोबर शिदोरी, मला माहित नाही मराठी तेवढा विशेष. तर इथून मन्मथ माऊलीला जाताना सुद्धा काही बांधून घेऊन जातो पदयात्रामध्ये घेऊन जातात की नाही, तरी सुद्धा आमच्या सोबत येणाऱ्या भक्तांना ते गाठ काढायचंच नसते, कारण काढण्यासारखा वेळच आम्हाला लागत नाही. प्रत्येक ठिकाणी चार वाजल्यापासून चहा चालू, चार वाजल्यापासून चहा चालू, पाचला बिस्किट, सहाला पोहा, आठला नाश्ता, दहाला जेवण, अकराला जेवण, बाराला जेवण, वाटामध्ये जाता जाता केळं वाटणारे तेवढं. बिलकुल हे कणगी भरून भरून हलून भरून हलून भरून हे कणगीच असं भरायचं असं भरायचं, मी म्हणतो काय भरायचं भरून घ्या. काही लोक प्रवचन भरून घेतात, काही कणगी भरून घेतात. कणगी म्हणजे कळालं का? त्या पोटाचं आमचं कणगी आहे. असो, तर या प्रकारे माऊलीच्या वाटात जाता वेळेस काही काही भक्त बाण सिलेंडर ते हे सगळं घेऊन जातात. कशा करतात म्हणजे वाटामध्ये व्यवस्था आपलं आपण करून घ्यावे म्हणून, रिकामी गेलं तर पोट खाली राहून जाईल म्हणून व्यवस्था करून जातात. जातात की नाही? ठीक आहे. आता बघा, पन्नास वर्ष या काळामध्ये काही भक्त बांधून घेतलेले आहे. तर आपला यात्रा होणार आहे, मन्मस्वामीच नाही, अंतिम यात्रा. कळलं का? अंतिम यात्रा सगळ्यांचा होणार आहे. कोणाचं कधी, कोणाचं कधी, कोणाचं कधी, सगळ्यांचा अंतिम यात्रा होणार. कळालं की नाही? लक्षात आलं? अंतिम यात्रा म्हणजे खांद्यावर जायचं. म्हणून ज्या वेळे खांद्यावर जाता वेळेस गटोडा बांधून घेऊन जावं की काही रिकामा जावं? बांधून घेऊन जावं. परंतु गाठोडा दिसत नाही. हे गाठोडा जाता वेळेस दिसते, परंतु काही गटोडा दिसत नाही. आणि पन्नास वर्ष या काळामध्ये नागरजांब जे भक्त आहेत, काही भक्त असा बांधून घेतलेले, असा बांधून घेतलेले आहे, जाता जाता काय सप्ताह करून गेले महात्मा असा म्हणून तुमचं गुणगान या ठिकाणी व्हायला पाहिजे, असं काही भक्त आहे. काय नंबर एक कार्यक्रम केलेले होते. त्या प्रकारे आपल्या या भक्तांचं कितीही गुणगान केलं तरी कमी आहे. ಇಲ್ಲಿ ಸಲ್ಲುವವರು ಅಲ್ಲಿ ಸಲ್ಲುವರಯ್ಯ, ಇಲ್ಲಿ ಸಲ್ಲದವರು ಅಲ್ಲಿ ಸಲ್ಲರಯ್ಯ. या ठिकाणी पुण्यात्मा पापात्मा कोण आहे निर्णय इथंच होते. मेल्यानंतर नाही, गेल्यानंतर नाही, या ठिकाणी असतानाच तुमचा हिशोब किताब या ठिकाणी होत असते. कोणाचा हिसाब किताब करणारे कोण आहे? गावातील लोकच हिसाब किताब करतात, दुसरं कोणी नाही. लक्षात आलं का? मग ज्या वेळेस जो शरीर सोडला, सोडल्याबरोबर त्या दिवशी काही दिवस, चार पाच दिवस त्यांच्याबद्दल बोलचाल चालू. काय छान माणूस होतो, काय छान माणूस होतो, कोणाला दुःख दिलेले नाही, कोणाला ताप दिले नाही, कोणाला टेन्शन केलेले नाही, आणि एवढा गोड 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 राहणारा माणूस अजून चार दिवस त्यांनी जगायला पाहिजे होतो असं एखादी म्हटलं, समजून घ्यायचा तो स्वर्गाला गेलेले आहे.
ज्याला कळालं त्यांनी टाळे वाजले, ज्याला कळालेले नाही त्याला टाळे वाजले नाही. बरं गेलं, पिढा गेलं, लई सदीत होत. गावात एक नासाडी माणूस होत असं एकाने म्हटलं, डुकराच्या पोटी गेला तो, कुत्र्याच्या पोटी गेला. असा काम होता कामा नये. चार दिवस जगावे, उरावे, मरावे, कीर्ती उरावे. या प्रकारची सेवा तुमचा या ठिकाणी झालेली आहे. तुमचं कितीही गुणगान केलं तरी सुद्धा कमी आहे. आता पन्नास वर्ष संपले की आता संपवायचं नाही, अजून कंटिन्यू ठेवायचं. सेव्हन्टी फाईव्ह इयर्स, कोणतं जुबली म्हणतात त्याला? अमृत महोत्सव. बघा, अमृत महोत्सव तुम्ही करावं आणि तोपर्यंत आम्ही बी मजबूत राहावं. तुमच्या प्रार्थनामुळं मन्मथ माऊली आम्हाला मजबूत ठेवलं तर तुमच्या अमृत महोत्सवाला आम्ही राहिलं तर तुमच्या कार्यक्रमाला आम्ही येऊन तुमच्या महोत्सव सुरू करू. आलं का तुम्ही? आता तुम्ही कार्यक्रमाचं बंद केलं तर आमचे आम्ही बी बंद पडून जातो झालं. म्हणून या प्रकारचा सेवा तुमच्या घडावी एवढा अपेक्षा व्यक्त करतो. फार लांब जायचं आहे तरी सुद्धा तुमच्या पन्नास वर्ष सेवा करणाऱ्या सद्भक्तांच्या दर्शन या ठिकाणी होईल म्हणून आम्ही इथपर्यंत आलेले आहे. तसं पन्नास वर्ष काळ सप्ताह केलेले कोणीतरी आहे का? आहेत का? बरं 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 दिसू लागले, बरं झालं. चार पाच आहेत, पाच आहेत का? बरं बरं बरं. पंच्याहत्तर वर्षपर्यंत तुम्ही अजून बी राहावा. आयुष्य भरभर भरभर भरभरून भगवंत तुम्हाला कृपा करो एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करो. सांब जय नमः पार्वती हर हर.